पॉवर ऑफ मीडियाच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय अतुल गद्रे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विदर्भस्तरीय खुली वादविवाद स्पर्धा व मान्यवरांचा जाहीर सत्काराचे निर्मल बन्सी लॉन येथे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन शिवसेना Ner तालुका प्रमुख मनोज नाल्हे यांच्या शुभ हस्ते पाहुण्यांच्या उपस्थितीत कर्मयोगी गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन, दीपप्रज्वलन करण्यात आले. अध्यक्षस्थानी दी इंग्लिश हायस्कूलचे प्राचार्य गजानन उईके हे मंचावर विराजमान होते. प्रमुख अतिथी म्हणून गणपती मठ संस्थानचे अध्यक्ष राजेंद्र चिरडे, बाळासाहेब शिवसेना Ner दारव्हा दिग्रस संपर्क प्रमुख भाऊरावजी ढवळे, नेहरू महाविद्यालयाचे प्राचार्य प्रवीण बनसोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कृत बापूराव रंगारी, विधितज्ञ रमेश जुनघरे, पॉवर ऑफ मीडियाचे सदस्य वकील दानिश, शिवसेना महिला आघाडी जिल्हाध्यक्षा वैशाली मासाळ, शिवसेना शहर प्रमुख दीपक आडे, सामाजिक कार्यकर्त्या प्रमोदिनी मुंदाने, शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख अर्चना इसाळकर, महिला व बालकल्याण उपसभापती रुपाली शिंदे, भाजपा ओबीसी महिला अध्यक्षा वीना खोडवे हे पाहुणे मंचावर विराजमान होते. सत्कारमूर्ती ठाणेदार रामकृष्ण जाधव यांचा सत्कार Ner पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक दिलीप बंदरके, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पुरस्कृत उत्तम ब्राह्मणवाडे, अनुष्का बदुकले, अजमर सानिया, प्रतिभा खोब्रागडे, विजय काळे, मयूर काळे, लोकेश मालखेडे, आशिष लोंदे यांचा सत्कार पाहुण्यांच्या शुभ हस्ते शाल, पुष्पगुच्छ, शील्ड, पुस्तके देऊन त्यांना गौरविण्यात आले. स्पर्धेचे परीक्षण कपिल शृंगारे, श्रद्धा धवने, आकाश उगले यांनी केले. वादविवाद स्पर्धेचे प्रथम क्रमांक विशाल नंदागवळी, अक्षय तायडे, द्वितीय सुमित जोशी, तृतीय अक्षय सुरसे, प्रोत्साहनपर कोमल खडके, योगिता कुऱ्हाडे, अनंत जोल्ले, तन्वी राखळे यांनी पटकावले. बक्षीस वितरणाकरिता माणिकराव ढोरे, अविश वत्सल, दिलीप पुरी, बासित खान, आनंद शिरसाट, दिलीप भक्ते, निलेश मोखाडे मंचावर विराजमान होते. सूत्रसंचालन हर्षवर्धन तायडे, प्रास्ताविक नवनाथ दरुई, मनोगत बापूराव रंगारी यांनी केले. नवनाथ दरुई, Vidarbha news, Ner.
कधी स्टेजवर जात नाही, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या छोट्या छोट्या स्पर्धा त्या आपल्या परिसरामध्ये राबवतात आणि त्या ठिकाणावरून त्या महिलांना संधी उपलब्ध करून देतात आणि सामाजिक क्षेत्रामध्ये भरीव असं काम त्यांचं आहे. प्रतिभाताई खोब्रागडे यांचं या ठिकाणी सर्व महिला मान्यवरांच्या हस्ते.